मनोहर आबांना त्यांच्या मुलाशी म्हणजेच मयूरला काहीतरी बोलायचे होते, म्हणून ते सारखे खोलीत बघत होते की ऑफिसला जाण्यासाठी आपला मुलगा मयूर बाहेर आला की आपण त्याच्याशी बोलू. मयूर खोलीतून बाहेर आला आणि खुर्चीवर बसूनच शूज आणि मोजे घालू लागला. तेव्हा आबा त्याच्याकडे आले आणि म्हणाले, बेटा मयूर, तू ऑफिसला जात आहेस का? मयूरने काहीच उत्तर न दिल्याने त्यांनी पुन्हा संकोचून विचारले, मला काही बोलायचे होते, मला तुला सांगायला कसं तरी वाटत आहे. यावर मयूर म्हणाला, बाबा मी बूट घालून झोपणार तर नाही ना? तुमच्यासारखे मला कुठे आराम आहे की दिवसभर घरी बसून आयता खायला मिळेल. मी तयार होतोय हे तुम्हाला दिसत नाही का? तयार होऊन ऑफिसलाच जाणार आहे ना? तर मी ऑफिसला जाणार आहे. माझ्या सांगण्याने तुम्ही बोलायचे थांबणार आहात का? तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते स्पष्टपणे सांगा. माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे. बेटा, आता तुला कसं सांगू? तुझी आई असती तर मी तुला एवढा त्रास दिला नसता. मी म्हणत होतो की तुला वेळ मिळाला तर माझ्यासाठी येताना 2 शर्ट घेऊन ये. शर्टची दोन्ही बटणे तुटलेली आहेत. तुझी आई जिवंत होती तेव्हा ती शर्टची बटणे लावायची आणि ते शर्ट इतके जुने झाले आहेत की मला ओळखणारे लोक मला हेच कपडे घालून बाहेर गेल्यावर वाईट बोलतात. हे ऐकताच मनोहर आबांची सून संजना तिथे आली आणि म्हणाली, बाबा, तुमचा मुलगा जेव्हा घाईत असतो ऑफिसला जाण्यासाठी तेव्हा तुम्ही त्यांना ऑर्डर सोडत असता. तुम्ही असे दाखवता की आई गेल्यापासून आम्ही तुमची काळजीच घेत नाही. ती म्हणाली, स्वतःला मोठे वाघ समजत होता ना, आता काय झालं? मांजरीसारखे गप्प बसून असता. मला आईसारखे रिकामी समजू नका. घरातील सर्व कामे करायची, सर्व कामे करायला आणि शर्टची बटणे लावून द्यायला मला काही वेळ नाही आहे. मनोहर आबा म्हणाले, सुनबाई बरोबर बोलत आहेस. घर सांभाळायची पण चेहऱ्यावर सुरकुत्या पडू दिल्या नाही ती. सुरकुत्या पडू नाही दिले कधी तिने. माझी पत्नी लक्ष्मी घर सांभाळायची, मात्र कधीही ती कुणाला वाईट टोचून बोलली नाही. लक्ष्मी गेल्यानंतर मी एकटा झालो आणि तरीही कमावणारा बाप हा ओझं होत नाही, तर आईशिवाय वडील हे मुलगा आणि सुनेवर ओझं बनतात. मी समजू शकतो की मी तुमच्या दोघांसाठी एक समस्या बनलो आहे. मला सारखे तुमचे पाय धरावे लागतात. मयूर म्हणाला, बाबा आता खूप झालं, आता इमोशनल ड्रामा करणं बंद करा. जर शर्टची बटणे तुटलेली असतील तर ती घालू नका, परंतु किमान आम्हाला टोमणे मारणे बंद करा. तुम्हाला आठवतंय का, लहानपणी मी तुमच्याकडे शर्ट मागायचो तेव्हा तुम्ही म्हणायचे, काय गरज आहे, आई तुझी बटणे लावेल. मग आता तुमच्या समस्येवरही उपाय आहे. उपाय आहे माझ्याकडे. बाबा आश्चर्यचकित होऊन म्हणाले, ते काय आहे बेटा? मयूर म्हणाला, किती वर्ष झाली तीच तीच शर्ट घालून ऑफिसला जायला कंटाळा आला आहे मला. संजना, त्यातली 2 शर्ट काढून बाबांना दे आणि 2 नवीन शर्ट माझ्यासाठी ऑनलाईन ऑर्डर कर.
ठीक आहे, बाबा म्हणाले, तुमची समस्या सुटली आहे आणि पैसे झाडावर उगवत नाहीत. असे म्हणत मयूर ऑफिसमध्ये निघून गेला. तो निघून जाताच संजना म्हणाली, बाबा, आईने तुम्हाला कधीच सांगितलं नाही का बाहेर जाताना माणसांना थांबवता कामा नये? मला तर सारखी शिकवण देत असायची. विचार करा, जर मी नसेन तर तुम्ही माझ्या नवऱ्याला श्वास पण घ्यायला देणार नाहीत. आणि हो, नसते टोमणे मारत बसू नका. किचनमध्ये भांडी पडली ती कोण घासणार? कामवालीला यायला उशीर आहे. हे सांगून संजना तिथून निघून गेली. दुपारी मनोहर आबा फ्रीजमधून पाण्याची बाटली काढत होते. संजना म्हणाली, बाबा कुठे गेले? तिने मागे वळून पाहिले तर सासरे पाण्याची बॉटल काढून पाणी पित होते. संजना बोलली, पाण्याची बॉटल काढून पाणी पिता पण बॉटल कधीच भरून ठेवत नाही तुम्ही. कुणी पाहुणे घरी आले तर त्यांना पण थंड पाणी हवं असतं ना, तेव्हा मी काय करू? मी पाणी घेण्यास नकार देत नाही, पण जेवढे पाणी प्याल तेवढे भरून फ्रीजमध्ये ठेवा. मनोहर आबांनी शांतपणे पाण्याची बाटली भरून फ्रीजमध्ये ठेवली आणि परत आपल्या खोलीत निघून गेले. मनोहर आबांना त्यांचा एकटेपणा खायला येत होता. बायकोचे निधन होऊन फक्त एक वर्ष झालं होतं, पण मुलांना आत्तापर्यंत त्यांचे ओझे वाटू लागले होते. हे तेच घर होतं जिथे त्यांची बायको त्यांच्या तब्येतीची विचारपूस करायची आणि येताना चहा पाणी द्यायची. आता दोन गोष्टी ऐकल्याशिवाय पाणीही मिळत नाही. पाणी मिळत नव्हतं त्यांना. बायकोच्या मृत्यूनंतर म्हातारा माणूस खरंच मुलांसाठी ओझं बनतो का? मनोहर आबांना असेच काहीसे वाटले. किचनमधील सर्व भांडी घासून झाल्यावर आब्बा म्हणाले, सुनबाई, किचनमधील मी सर्व भांडी घासली, आता तरी मला जेवण वाढ. त्यावर संजना रागाने म्हणाली, बाबा तुम्ही करताच काय? तुम्ही करताच काय दिवसभर म्हणा? खायचं प्यायचं, मित्रांसोबत उन्हाडक्या मारून झोपून जायचं. तिने रागाने जेवणाचं ताट त्यांच्या पुढ्यात ठेवून निघून गेली. आबा बिचारे अश्रू ढाळत जेवू लागले. पोटाला भूक सहन होत नसल्यामुळे ते जेवणावरून अर्धवट उठू पण शकत नव्हते. पण जेवणावरून उठून करणार तरी काय? शेवटी याच घरात त्यांना राहायचं होतं. संध्याकाळ होताच मनोहर आबांना लहान मुलासारखे घरातून पळून जावेसे वाटले. ते घरातून बाहेर पडू लागताच संजनाने येऊन दोन शर्ट त्यांच्याकडे फेकले आणि म्हणाली, बाबा ही दोन शर्ट ठेवा आणि त्या कामवाली बाईला तुटलेल्या शर्टाचे बटन लावायला सांगा. कदाचित तिला तुमच्याबद्दल वाईट वाटेल, परंतु दया दाखवून ती बटन लावून देईल तुम्हाला. मी हे सर्व काम करू शकत नाही. मनोहर आबांनी शांतपणे आनंदाने शर्ट खुंटीवर टांगले आणि दुसरे शर्ट घालून पार्कमध्ये त्यांच्यासारख्या काही वृद्ध लोकांसोबत बसायला गेले.
तिथे त्यांचे मन हलके व्हायचे. तिथे त्यांचे मित्र विलासराव बसले होते. बोलता बोलता ते म्हणाले, आबा, हा शर्ट तर तुमच्या मुलाचा आहे, कारण एके दिवशी तो माझ्या मुलाला भेटायला घरी आला तेव्हा मी त्याच्या अंगात बघितला होता हा शर्ट. माझ्या मुलाला हा रंग खूप आवडला. त्याने खूप स्तुती केली होती त्यावेळेस. त्यामुळे हे सर्व मला आठवले. मनोहर आबांनी क्षणभर लाज वाटली, मग हसत हसत म्हणाले, विलासभाऊ, आता काय सांगू, माझा मुलगा मला म्हणत होता की चला बाजारात जाऊ, 2-3 शर्ट घेऊया तुमच्यासाठी. मी नाही म्हणालो त्याला. तू रोज ऑफिसला घालणाऱ्या शर्टपैकी मला एक दे, पैसे का वाया घालवायचे आणि मला तरी कुठं जायचं आहे, म्हणून मी ते घातले आहे. मला माहीत आहे की त्याला मान्य नव्हते. मग मोठ्या कष्टाने तो तयार झाला. असं बोलून बिचारे खोटं हसायला लागले. काही तासांनी ते घरी आले आणि त्यांनी आपला शर्ट काढून दुसऱ्या खुंटीला टांगला आणि जुना शर्ट घातला. थोड्या वेळाने मयूर ऑफिसमध्ये परतला तेव्हा सुनेने त्याच्यासाठी गरम गरम चहा आणि पकोडे बनवले. आबा पण थोडे दूर खुर्चीवर बसले होते. त्यांना फक्त रिकामा चहा देत म्हणाली, बाबा, तुम्हाला तेलकट पदार्थ पचणार नाहीत म्हणून मी तुम्हाला पकोडे दिले नाही. असं म्हणत ती पतीच्या शेजारी बसली. मयूर आबाकडे बघत म्हणाला, बाबा, संजयने तुम्हाला शर्ट दिला नाही का? बाबा म्हणाले, हो बेटा, सुनेने दिली होती. मयूर म्हणाला, मग तुम्ही का घालत नाहीत? आज ते घालून खाली गेलो. पण मयूरने विचारले, मग काय झालं, शर्ट फाडला की डाग पडला? तर संजना म्हणाली, काय तुम्ही पण बाबा, तुम्हाला माहीत आहे की तो शर्ट किती महाग होता. तो महिनाभर घातला नव्हता यांनी. 2 महिन्यांपूर्वीच त्यांनी तो शर्ट ठेवला होता. मयूर म्हणाला, तेव्हापासून ड्रायव्हर मला सांगत होता की सर, तुमचा जुना शर्ट मला द्या, पण मी तो त्याला न देता तुम्हाला दिला. आणि बाबा, तुम्ही तर म्हातारपणी लोक जबाबदार होतात, पण आई गेल्यानंतर तुम्ही खूप बेफिकीर झाला आहात. मी विचार केला होता की मी तुम्हाला गावावरून इथे आणून ठेवावं, म्हणजे तुम्ही काहीतरी शिकाल. पण तुम्ही तुमची सून तुमच्यासाठी एवढा विचार करते आणि तुम्ही फक्त तिच्या अडचणी आणि तिला प्रॉब्लेममध्येच टाकता आहात. मनोहर आबा म्हणाले, नाही बेटा, असे काही झाले नाही. शर्ट फाटलेलं नाही आणि डागही नाही. काय आहे की मी ते खाली घालून उतरलो की विलास भाऊने ते सर्व पाहिले आणि म्हणाले की मी तुमच्या मुलाचा शर्ट घातलेला पाहिला आहे म्हणून मला वाटले की त्यांच्या मनात तुझ्याबद्दल काही चुकीचे विचार नसावेत म्हणून मी ते काढून ठेवला. मयूर बोलला, ते घालून विलास काकांना भेटायला जायची काय गरज होती? वाईट विचार त्यांच्या मनात नाही, तुमच्या मनात आहेत. म्हणजे असं की तुम्ही फाटलेला शर्ट घालून जाणार आणि लोक तुम्हाला हसणार आणि बोलणार की तुमचा मुलगा तुमच्याकडे लक्ष देत नाही. तुमच्यासाठी कितीही काही केलं तरी तुम्ही शेतकऱ्यांचे शेतकरीच राहाल. गावच्या मातीत वाढलेले शहराच्या वाटा कुठून शिकणार तुम्ही? असे म्हणत मयूर तिथून उठला आणि निघून गेला. संजना म्हणाली, बाबा, आज तुम्ही त्यांचा पूर्ण मूड खराब केला आहे. असं करा, आज रात्री तुम्ही तुमच्या खोलीत राहा, मी तुम्हाला जेवण तिथेच देईन. आबा बिचारे चार गोष्टी ऐकून घेतल्यानंतर शांतपणे त्यांच्या खोलीत गेले.
दुसऱ्या दिवशी संजना फोनवर तिच्या आईकडे मनोहर आबांची तक्रार करत होती. काय सांगू आई, काय सांगू आई तुला, माझ्या सासूऐवजी सासरा केला असता तर मला बरं झालं असतं. किमान अशी रोजची समस्या तरी निर्माण केली नसती त्यांनी. आमच्या डोक्यावर ओझं बनून राहिला नुसता म्हातारा हा. हा म्हातारा गावातच राहिला असता तर बरं झालं असतं. आबा आपल्या खोलीत बसून शांतपणे ऐकत राहिले. वेळ निघून गेली. काही दिवसांनी शिलाबाई त्यांची कामवाली आली आणि म्हणाली, बाबा खुर्चीवर बसा, मी तुमचं अंथरूण झाडून टाकते. असं दिसते की बरेच महिन्यांपासून बदललेलं नाही ते अंथरूण. तुम्हाला वास येत नाही का? आबा म्हणाले, शिला जर चादर बदलली तर खूप मेहरबानी होईल. पण मी काय करू बेटा, मला माझ्या सुनेचं काम वाढवायचं नाही. तू माझ्यासाठी अजून एक काम करशील का? शीला म्हणाली, बाबा माझ्याकडे अजिबात वेळ नाही आहे, पण काय करू? आई होती तेव्हा म्हणायची बाबांना सांभाळ. बोला काय झालं? मनोहर आबांनी शीलाला शर्ट दिले आणि म्हणाले, हे बघ बेटा, या शर्टची बटणे तुटली आहेत, लावून देशील का? शिलाबाई हसत म्हणाली की आई वडील म्हातारे झाल्यावर ते लहान मुले होतात. आई गेल्यावर तुम्ही एकदम कोमेजले आहात, काय करणार बाबा? नशिबात जे लिहिलं आहे ते भोगावं लागतं, पण सर्व वृद्ध सारखे नसतात. मनोहर आबा म्हणाले, म्हणजे काय? ती म्हणाली, माझ्या सासऱ्यांना बघा. माझे सासरे रिक्षा चालवायचे, ते म्हातारे झाले आहेत आणि आता घरी बसायला लागले आहेत. एके दिवशी माझा नवरा त्यांना रागात काहीतरी म्हणाला. सासऱ्यांना कळाले की ते म्हातारे आहेत. त्यांचं मुलांशी भांडण झालं. तेव्हा आबा म्हणाले, मग तुझ्या सासऱ्यांनी काय केलं? शिलाबाई हसून म्हणाली, काय करणार, जाऊन पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आणि म्हणाले, माझे घर खाली करा, मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला ठेवतो इथे, त्यामुळे खर्चही होतो. कितीतरी किंमत देऊन मी हे घर विकत घेतले आहे. तुम्हाला माझा त्रास होत असेल तर त्यापेक्षा मी एखादी बाई ठेवेन आणि तिला पगार देईन. आबा आश्चर्याने शिलाबाईकडे बघतच बसले. तुझा नवरा काय म्हणाला? शिलाबाई हसल्या आणि म्हणाल्या, काय बोलणार, आजच्या काळात घर आणि रेशनची किंमत कमी नाही ना, आणि एवढ्या पैशातून किती पालकांना पोट भरता येईल? दिवस येतात तसे आम्ही घालवतोय. तेव्हापासून आजपर्यंत माझा नवरा त्यांच्याशी मोठ्या आवाजात बोलला नाही. हे घ्या बाबा, तुमच्या शर्टाला बटणं लावली आहेत. मनोहर आबांची उत्सुकता वाढली आणि ते म्हणाले, शिलाबाई एक गोष्ट सांग, तुझ्या सासऱ्याने तुझ्या नवऱ्याला अशी वागणूक दिली, तुला वाईट नाही वाटले का? शिलाबाई म्हणाल्या, बाबा एक गोष्ट सांगते, एका दिवसाच्या सुखासाठी मला माझे म्हातारपण खराब नाही करायचे.
आज जर मी माझ्या नवऱ्यासोबत सासऱ्यांना त्रास दिला तर कदाचित उद्या माझ्या मुलांनी माझ्यासोबत असंच केलं असतं. बाबा, मला म्हातारपणी माझ्या मुलांवर ओझं बनून नाही राहायचं आहे. म्हातारपणी मला पोटभर जेवता येत नसेल तर मी मुलांवर ओझे का होईन? जे माझे आहे ते आयुष्यभर माझेच राहतील. मी मेल्यानंतर माझ्या मुलांना पैसे आणि घर देईन. असं बोलून ती तिथून निघून गेली. शिलाबाईच्या बोलण्याने त्यांना विचार करायला भाग पाडले की रिक्षावाला रिटायर होऊन आपल्या घरात सन्मानाने जगू शकतात तर मी का नाही? मी शेतकरी होतो, मला पेन्शन मिळत नसली तरी हे घर आणि बाकीची संपत्ती माझी आहे. म्हणूनच मनोहर आबांनी 3 दिवस विचार केला आणि मुलगा व सुनेला म्हणाले की मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. सून म्हणाले, आता काय नवीन समस्या निर्माण केली की पुन्हा काही मागणी आहे? मयूर रागात म्हणाला, बाबा कृपा करून सांगा, अजून कसली समस्या निर्माण केली तुम्ही? आधीच माझ्या डोक्यावर एवढं टेन्शन आहे, तुम्ही अजून माझे टेन्शन वाढवू नका. माझी चूक झाली की मी खेड्यापाड्यात शेती करणाऱ्या माणसाला घरी आणले. आबा म्हणाले, हो बेटा, मी ओझ्यासारखं वाटतो तुम्हाला. आई ओझं नव्हती वाटत, कारण ती तुझी घरची सर्व कामं करायची. ती होती तेव्हा तुम्हाला मोलकरण ठेवण्याची गरज नव्हती, म्हणून ती तुम्हाला असं वाटत नव्हती. त्या जुन्या गोष्टी सोडा, मला गावी परत जायचं आहे. हे ऐकून संजनाला आनंद झाला. तेव्हा आबा म्हणाले, मी माझे जुने घर दुरुस्त करून घेईन असा विचार करतोय. तेव्हा मी हे घर विकून गावातील घर दुरुस्त करून पुन्हा शेती करेन असा विचार केला आहे. संजना म्हणाली, बाबा तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? तुम्ही आमचे घर कसे विकू शकता? ते हसत म्हणाले, तुमचं घर? हे घर मी माझी जमीन, थोडीशी जमीन विकली आणि त्यात कर्ज घेऊन हे घर विकत घेतले, मग ते तुमचं कसं झालं? संजना मयूरकडे बघू लागली. तो म्हणाला, बाबा हे सगळं करून काय मिळणार? आणि शेवटी तुमचे कान कोणी भरले? ते म्हणाले, कोणीही माझे कान भरले नाही. आणि मला एक सांगू द्या, मी कोणारे ओझे नाही. मी नोकरी केली नसली तरी शेतकरी आहे. मी कष्टाने कमावलेला पैसा खायचो आणि खात राहू शकतो. आज तुम्ही नवा शर्ट आणि नवीन टाय घालून जाता, त्याच माती आणि घामामुळे तुम्ही इथपर्यंत पोहोचलात, असा कधी विचार केला आहे का? माझा निर्णय ऐका, आता मी गावी जाऊन राहणार आहे. मला पुन्हा शेती सुरू करण्यासाठी काही पैशांची गरज आहे, जे माझ्याकडे आता नाही आहेत. म्हणून हे घर विकून मी 6 महिन्यांचे 2 खोल्यांचे घर भाड्यासाठी तुम्हाला पैसे देईन आणि उरलेल्या पैशातून मला माझे आयुष्य पुन्हा सुरू करायचे आहे. मयूर म्हणाला, बाबा तुम्ही म्हातारपणी हट्टी झाला आहात. आयुष्य पुन्हा सुरू करण्याचे तुमचं वय आहे का? मनोहर आबा म्हणाले, का मी नाही करू शकत का? मी ओळखीच्या माणसाला सांगून आठवडाभराने गावाकडे जायचे तिकीट काढले आहे.
2 दिवसांनी काही लोक हे घर बघायला येतील, तर तुम्ही पण तयार राहा, असं बोलून मनोहर आबा आपल्या खोलीत गेले. मयूर आणि संजनाला हळूहळू नाही तर जोरदार फटका बसला होता. मनोहर आबा आपल्या निर्णयावर ठाम राहिले. अखेर त्यांना जे हवे तेच झाले. घर त्यांनी विकले. 6 महिन्यांचे घर भाड्याचे पैसे मुलाला देऊन मनोहर आबा परत गावी निघाले. कुटुंबाला घेऊन मयूरला किती महिने भाड्याच्या घरात राहावे लागले माहीत नाही. त्यानंतर सुमारे वर्षभरानंतर मयूरने एक छोटेसे घर विकत घेतले आणि वडिलांची माफी मागितली. पण मनोहर आबांनी त्याला माफ केले नाही आणि त्यांची सर्व मालमत्ता वृद्धाश्रमाला दान केली. मित्रांनो, जे पालक आपल्या मुलांसाठी सर्वस्वाचा त्याग करतात ते एका क्षणी कठोर का होतात? आईच्या मृत्यूनंतर आपण आपल्या वडिलांची आपल्या मुलाप्रमाणे काळजी घेतो, तर त्यात गैर काय आहे? आपण आपल्या मुलांप्रमाणे वडिलांची काळजी घ्यायला हवी. आणि जर आपण आयुष्यात आपली जबाबदारी पार पाडली नाही तर आपल्याला त्यांच्याकडून काही विचारण्याचाही अधिकार नाही. मनोहर आबांनी घेतलेला निर्णय योग्य होता का? तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.